नमस्कार, E R News मराठीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज या ठिकाणी वेळापूर गावामध्ये माहिती सेवाभावी संस्था याचे सोलापूर जिल्हा अध्यक्ष सुनील साठे हे या ठिकाणी वेळापूरमध्ये उपोषणाला बसलेले आहेत. उपोषणाचा विषय त्यांचा या ठिकाणी असा आहे की वेळापूर ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये जी खुडे वस्ती आहे त्या खुडे वस्तीमध्ये जे अवैधरित्या शासनाची कोणतीही परमिशन न घेता जे उत्खनन चालू आहे त्या उत्खननावर शासनाने कारवाई करावी यासाठी ते दिनांक नऊ तारखेपासून या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. या ठिकाणी आज त्यांच्या उपोषणाचा तिसरा दिवस असताना सुद्धा प्रशासनाने किंवा इथल्या संबंधित तलाठी मंडल अधिकारी यांनी यांची कोणतीही दखल घेतलेली नाही. या ठिकाणी त्यांची प्रकृती अत्यंत खालावत चाललेली आहे. या ठिकाणी त्यांच्या मेडिकलमध्ये डॉक्टरांचं तसं म्हणणं आलेलं आहे, तरी सुद्धा प्रशासन यांच्याकडे कोणत्याही प्रकारची दखल घेत नाही किंवा त्यांची बाजू ऐकून घेण्यासाठी प्रशासन या ठिकाणी उपस्थित राहत नाही. या ठिकाणी आपण त्यांची बाजू ऐकून या ठिकाणी घेऊया. नमस्कार.
नमस्ते.
या ठिकाणी तुम्ही नऊ तारखेपासून उपोषणाला बसलेला आहेत. प्रामुख्याने उपोषणाचे काय प्रमुख मागण्या आहेत?
सर्वप्रथम मी माहिती सेवाभावी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय संदीपजी लगड साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज मी तीन दिवस झालं इथे उपोषणाला बसलेलो आहे. माझ्या प्रमुख मागण्या ह्याच आहेत की हे जे अवैध रीतीने उत्खनन चालू आहे ते उत्खनन तात्काळ कायदेशीर बंद करून दंडात्मक कारवाई करण्यात यावी. तसेच तिथं होत असलेल्या उत्खननाबाबत मी हे सांगू इच्छितो की तिथून पलीकडं दोन ते चार किलोमीटर अंतरावर धानोरे गाव आहे. तिथून येणारे सगळे विद्यार्थी किंवा गावातील लोक त्याच रस्त्याचा वापर करीत असतात आणि हे उत्खनन अतिशय रोडच्या कडेलाच चालू आहे. मग ह्या उत्खननापासून शाळेत ये जा करणारे विद्यार्थी विद्यार्थिनी यांच्यावर खूप परिणाम होतो या धुळीचा वगैरे. त्यामुळं हे उत्खनन तात्काळ बंद करण्यात यावे व उत्खनन करणाऱ्यावर दंडात्मक व कायदेशीर कारवाई करण्यात यावी. जोपर्यंत कारवाई कर, करणार नाहीत तोपर्यंत म्या मी या उपोषणापासून परावृत्त होणार नाही. आणि दुसरा विषय असा आहे की हे उत्खनन म्हणजे एकदम सामान्य जनतेची लूट आहे. ह्या उत्खननामधून महसूल प्रशासनाला इतका मोठा महसूल मिळतो तरी पण तो महसूल त्यांना मिळत नाही. केवळ ह्या हे असे
म्हणजे या ठिकाणी जे काय उत्खनन करताना रॉयल्टी वगैरे काय भरायला लागते शासनाच्या नियमाप्रमाणे त्यांनी भरलेली नाही.
कुठल्याच पद्धतीची रॉयल्टी वगैरे शासनाचा महसूल भरत नाहीत. सामान्य जनतेला अक्षरशः एका उतार्यासाठी किंवा ह्याच्यासाठी ग्रामपंचायत असेल, तलाठी असेल, महसूल विभाग असेल, तिथं प्रत्येक कागदाला जे काय त्यांचा कर आहे तो भरल्याशिवाय एकही कागद मिळत नाही. परंतु अशा या उत्खनन करणाऱ्या चोरांना हे प्रशासन असं बेकायदेशीर सोडून देते हे का? ह्यात कोण असं मला जाणवतंय की मी तीन दिवस उपोषणाला बसलोय, परंतु माझ्याकडे कुठल्याही अधिकाऱ्याचं लक्ष नाही. म्हणजे
गावचे तलाठी, मंडल अधिकारी कोणी झालं नाही?
माझ्याकडे कुणीही आलं नाही. मी आज तिसरा दिवस असून माझ्या या उपोषणावर कुणीही काही कोणत्याही प्रकारची दखल घेतलेली नाही. परंतु मी एवढं सांगतो, माझ्या जीवाला काही बरं वाईट झालं तरी त्यास हे काय हे प्रशासन जबाबदार राहील. आणि जोपर्यंत माझ्या या उपोषणाला उपोषणाच्या ह्याच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत मी या उपोषणापासून परावृत्त होणार नाही, एवढी ग्वाही देतो.
या ठिकाणी जे खुडे वस्तीला, जे वेळापूर हद्दीमध्ये खुडे वस्ती आहे, त्या खुडे वस्तीला जे अवैध उत्खनन चालू आहे तेथील आसपासच्या लोकांची सुद्धा म्हणजे त्याबाबत तक्रारी वगैरे याच्या अगोदर आलत्या का?
आसपासचे शेतकरी वगैरे मला येऊन भेटून गेलेत उपोषण चालू असताना पण. त्यांनी त्यांना मी विचारलं की हे उत्खनन चालू असताना तुमची संमती वगैरे काय घेतली का, तुम्हाला कोणाला विचारलंय का, तुम्ही कोणी संमती दिली का त्या बाबतीत? तर नाही म्हटले. ते म्हटले आम ह्या उत्खननापासून आमचं पाणी, आमच्या विहिरीचं पाणी आटू शकतं, आमच्या रानाला धोका निर्माण होऊ शकतो, आमच्या ऊसावर ह्या धुळीचं प्रमाण, ह्या धुळीमुळं आमच्या ऊसाचं, मकाचं किंवा अजून कोणतं पीक असेल त्या धुळीमुळं आमच्या पिकाला नुकसान पोहोचू शकतं असं त्यांचं म्हणणं आहे.
त्या धुळीमुळे पिकांचं नुकसान. या ठिकाणी तिसरा दिवस आहे, तुमची तब्येत खालावत चाललेली आहे, मेडिकलमध्ये सुद्धा डॉक्टरांनी तसं सांगितलेलं आहे, तरी सुद्धा प्रशासन या ठिकाणी तुमची कोणतीही दखल घेत नाही. या ठिकाणी E R News Marathi चॅनलच्या वतीने तुम्ही प्रशासनाला काय सल्ला द्याल किंवा काय संदेश द्याल?
मी प्रशासनाला एवढा संदेश देईन, मी तीन दिवस बसलोयच, अजून आठ दिवस बसण्याची जरी वेळ आली माझ्यावर तरी मी इथून जोपर्यंत ह्याचा काही निकाल होणार नाही तोपर्यंत मी या ह्या ठिकाणाहून उठणार नाही किंवा परा परावृत्त होणार नाही, एवढीच शासनाला ग्वाही देतो.
जे माहिती सेवाभावी संस्थेचे सोलापूर जिल्हा अध्यक्ष सुनील साठे या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. या ठिकाणी गावातील वेगवेगळ्या क्षेत्रातील लोकांचा त्यांना या ठिकाणी पाठिंबा मिळत आहे. या ठिकाणी युवक नेते अजितदादा साठे हे सुद्धा या ठिकाणी त्यांना पाठिंबा देण्यासाठी उपस्थित राहिले. त्यांना सुद्धा विचारू की या उपोषणासंदर्भात त्यांचं काय मत आहे. नमस्कार.
नमस्कार. खरं तर मी प्रथम आपल्या E R न्यूजचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि आभार व्यक्त करतो. आज वेळापूर ग्रामपंचायत या ठिकाणी माहिती सेवा संस्थेचे सोलापूर जिल्हा युवक अध्यक्ष सन्माननीय सुनील साठे हे गेले तीन दिवस झालं आमरण उपोषण करतायत. खरं तर मी प्रथमतः तुम्हाला सांगू इच्छितो, हे आमरण उपोषण करण्याचा हेतू असा आहे की वेळापूरपासून एक चार किलोमीटर अंतरावर असणाऱ्या खुडी वस्ती या ठिकाणी बेकायदेशीर या ठिकाणी उत्खनन चालू आहे. खरं तर मुळामध्ये ह्या सगळ्या गोष्टी इथले जे काय महसूल विभागाचे जे प्रशासन आहे ह्या लोकांच्या लक्षात आलं पाहिजे होतं. मग इथले मंडल अधिकारी असतील, तलाठी असतील किंवा तहसीलदार असतील, नायब तहसीलदार असतील, ह्या संबंधित अधिकाऱ्यांनी या ठिकाणी लक्ष दिलं पाहिजे. कारण मुळात विषय असा आहे की गेले सात महिने झालं हे उत्खनन चालू आहे आणि हे उत्खनन होत असताना हे विना परमिशन तर आहेच, अवैधरित्या आहे किंवा ह्याला कुठल्याही विभागाची परमिशन तर नाहीच, पण रॉयल्टी तर भरतच नाहीत. खूप मोठा या माझ्या अंदाजापैकी एक कोट किंवा दोन कोट रुपयाचा निधी हा शासनाला मिळणारा महसूल आहे. मला ह्या शासनाला एक विनंती करण्याची आहे की हा जो महसूल मिळणार आहे किंवा हे उत्खनन करणार आहे, आज जो सुनील साठेचे आमरण उपोषण करतायत, काय त्या लोकांनी जर उद्या रॉयल्टी भरली तर सुनील साठेच्या घरात नाही जाणार. हे म प्रशासनाला मिळणारा महसूल आहे. त्याची एकच तळमळ आहे की माझ्यासारखा एखादा छोटासा जर कार्यकर्ता या वेळापूर सारख्या गावात राहत असताना मी जर एखाद्या तलाठी कार्यालयामध्ये गेलो किंवा ग्रामपंचायतमध्ये गेलो, एखादा कागद मागितला तर त्या ठिकाणी घरपट्टी भरा आणि घरपट्टी तुमची पाचशे असेल, हजार असेल, दोन हजार, ती भरल्यानंतर पंचवीस रुपयाचा संग्राम कक्ष भरल्याशिवाय ते मला एखादा ते दाखला मिळू शकत नाही. मग असं असताना आम्ही कायदेशीर प्रक्रियेमध्ये राहत असताना तुम्ही जर आम्हाला एवढे अडकाट येत आहे, मग दिवसा ढवळ्या डोळ्याकर ह्या शासनाच्या डोळ्यामध्ये जाणून बुजून हे लोक असे म्हणजे गुंड प्रवृत्तीचे लोक हे दोन नंबरचा व्यवसाय या ठिकाणी करतायत आणि त्यांच्या डोळ्यात चटणी टाकून म्हणजे हे राजरोसपणे तहसीलदारला माहित आहे, नायब तहसीलदारला माहित आहे, मंडल अधिकाऱ्यांना माहित आहे, किमान किमान इथल्या तलाट्यांना सुद्धा माहित आहे, हे राजरोसपणे या ठिकाणी उत्खनन होतंय. मग आम्हाला या ठिकाणी प्रश्न पडतोय की सुनील साठे सारखा एक युवक, एक तरुण ह्या गोष्टीला आळा घालण्यासाठी आमरण उपोषण करतोय, मग इथल्या संबंधित मंडल अधिकारी किंवा तलाट्यांना हे दिसत नाही का? मग माझा त्यांना प्रश्न आहे, तुम्ही मग यांच्यामध्ये सामील आहेत का? त्या लोकांना तुम्ही सामील आहेत का? काय त्यांच्याशी तुमचं देणं घेणं आर्थिक व्यवहार झालेत का?
व्यवहार झाले.
मग तुम्ही काय ह्याच्यामध्ये दुर्ल दुर्लक्ष करताय? मंडल अधिकाऱ्याची जबाबदारी आहे. साहेब, मी तुम्हाला प्रामुख्याने सांगितले, मी एक चळवळीत काम करणारा कार्यकर्ता आहे. सुनील साठे गेले तीन दिवस झाला आमरण उपोषणाला बसल्यात. मी संबंधित मंडल अधिकाऱ्याशी चर्चा केली. या ठिकाणचे मंडल अधिकारी दोन दोनशे फोन केले तर फोन उचलत नाहीत. मला ह्यांना एक का सांगायचं आहे, हा कार्यकर्ता ज्यावेळेस इथं उपोषणाला बसतोय ना, कायदेशीर तुम्हाला नोटीस दिले, संबंधित अधिकाऱ्याची परमिशन घेतले, परंतु ह्याच्यावरती तुम्ही तीन दिवसात तर मार्ग काढलाच नाही. पण उपोषणाला बसायच्या आधी जरी कायदेशीर प्रक्रिया बाबा संबंधित मी माझा अहवाल असेल किंवा काय असेल तहसीलदारला म्हणणं मी सांगतो, हे कायदेशीर प्रक्रिया त्यांनी करायला पाहिजे, परंतु ते जाणून बुजून याकडे दुर्लक्ष करतायत. आणि मला वाटतं सुनील साठेंनी त्याच्यावरती उपोषण करतायत, हे हे मंडल अधिकाऱ्याला त्याचं काही देणं घेणं नाही, तर तलाट्यांना सुद्धा ह्याचं देणं घेणं नाही, कारण ते त्यांची ते भावनाच नाही. कारण त्यांची जी भावना आहे ते अशा दोन नंबर जे काय करणारे जे गुंड लोक आहेत, ह्या गुंड लोकांना पाठीशी घालायचं काम हे मंडल अधिकारी करतायत.
हे मला असं वाटतं.
या ठिकाणी जे जे लोक या ठिकाणी सुनील साठे यांना पाठिंबा देण्यासाठी येत आहेत, त्यांचं एवढंच म्हणणं आहे की प्रशासन या उत्खननामध्ये किंवा या दोन नंबरच्या व्यवहारामध्ये त्यांचे आर्थिक लागेबंद या लोकांसोबत असल्यामुळे या ठिकाणी कोणत्याही प्रकारची दखल या उपोषणाची घेतली जात नाही. तरी सुद्धा आम्ही या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये जन आंदोलन करू व प्रशासनाला या ठिकाणी झुकू आणि खऱ्या अर्थानं अं, सत्याचा विजय होईल या ठिकाणी, असं यांचं सर्वांचं म्हणणं आहे. कॅमेरामन गोविंद मोहिते, मी Saurabh Waghmare, E R news Marathi.